नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
Ambajogai शहरातील वेणुताई चव्हाण प्रतिष्ठान संचलित कला व वाणिज्य महिला महाविद्यालयाचे वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर अखिला सय्यद गौस यांची तर उद्घाटक म्हणून अहमदपूर येथील ज्येष्ठ कवी राजेसाहेब कदम यांची, तर व्यासपीठावर पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर यशवंत चव्हाण, पर्यवेक्षक प्राध्यापक डॉक्टर अशोक जाधव, पर्यवेक्षक प्राध्यापक पांडुरंग काशीद यांची उपस्थिती होती. यावेळी पाहुण्यांचा परिचय व प्रास्ताविक प्राध्यापक राजकुमार चाटे यांनी करून दिला आहे. तसेच यावेळी अधिक माहितीही दिली आहे.
की या महाविद्यालयाची स्थापना इसवी सन एकोणीसशे नव्वद साली झाली. महाविद्यालय स्थापन करण्यामध्ये आमचे स्वर्गीय भगवानरावजी लोमटे बापू यांचं योगदान राहिलेलं आहे. या संस्थेचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांचा हे महाविद्यालय स्थापन करत असताना असा मानस होता, ग्रामीण भागामध्ये मुलींच्या शिक्षणाची फारशी सोय या परिसरामध्ये नव्हती. यासाठी स्वर्गीय भगवानरावजी लोमटे बापू यांनी या ठिकाणी एकोणीसशे नव्वद साली महिला महाविद्यालयाची स्थापना केली, जेणेकरून या परिसरातील महिलांना, मुलींना सर्वच क्षेत्रामध्ये यश संपादन करता येईल. हा एक उदात्त हेतू हे महाविद्यालय स्थापन करण्याच्या पाठीमागे बापूंचा होता आणि त्यानुसार या महाविद्यालयाची संख्यात्मक ही वाढ झाली आणि गुणात्मक सुद्धा वाढ झाली. या महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलेल्या खूप मोठ्या प्रमाणावर मुली या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत.
या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध परीक्षेत आपली बाजी मारली असून यात बारावी परीक्षेत प्रथम, द्वितीय व तृतीय तसेच विविध विषयात प्रथम आलेल्या विद्यार्थिनींचा मोठ्या प्रमाणात बक्षिसांचे वितरण करून सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ कवी राजेसाहेब कदम यांनी महाविद्यालयातील संस्थेचे व प्राचार्य व प्राध्यापकांचे कौतुक करत अभिनंदन करत विविध कविता सादर केल्या, तसेच मुलींना शुभेच्छाही दिल्या.
कविता म्हणजे सुद्धा शून्यानंतरचा प्रवास असतो, म्हणून हजारो लाखो कोटी लोकांना ती कविता वाचताना वाटतं की हे माझेच प्रश्न आहेत, ही माझ्यासाठीच लिहिलेली कविता आहे. कवी फक्त एक मधलं पोस्टमॅनचं काम करत असतो. कविता जन्मते कुठं? माझ्या मनात प्रश्न निर्माण झाले की माझा देश हा आहे की हा आहे? जिथं बायकोच्या वाढदिवसाला साडेचारशे कोटी रुपयाचं विमान देणारे तो माझा देश आहे की लेकरांचं कसं उजवायचं, त्यांना हुंडा कुठून द्यायचा म्हणून स्वतःचा जीव, माझा देश कोणता आहे या विचारातून मी लिहिलेली कविता होती की आमच्या कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या. एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून लिहिलेली ती कविता होती की आमच्या कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या, ठिगळाला ठिगळं जोडण्यातच आमच्याही जिंदग्या गेल्या. पंचवीस वर्षांपूर्वी तुम्ही पेट्रोल पंपावर नोकरी करत होता. पंचवीस वर्षांपूर्वी तुम्ही पेट्रोल पंपावर नोकरी करत होता आणि आज बायकोच्या वाढदिवसाला विमान भेट देता. अरे पंचवीस वर्षांपूर्वी तुम्ही पेट्रोल पंपावर नोकरी करत होता, आज बायकोच्या वाढदिवसाला विमान भेट देता. तुमची भरभराट झाली याचा आम्हाला अभिमान वाटतो. अरे तुमचा सन्मान आम्हाला आमचा सन्मान वाटतो. तुमची भरभराट झाली याचा आम्हाला अभिमान वाटतो. अरे तुमचा सन्मान आम्हाला आमचाच वाटतो. पैसा तुमचा, बायको तुमची, याचा कोणाला इन्कार नाही. कोण कोणाला काय द्यावं हेही सांगण्याचा अधिकार नाही. अरे पण ज्या देशात वर्षाकाठी लाखभर शेतकरी आत्महत्या करतात, अरे ज्या देशात वर्षाकाठी लाखभर शेतकरी आत्महत्या करतात, जिथं कित्येक कळ्या उमलल्या आधीच कुस्करल्या जातात, हजारो जणी आईच्या गर्भातच ठार केल्या जातात, पोट कसं भरायचं म्हणून काही जण विहिरीजवळ करतात, तर लेकरांना कसं उजवायचं म्हणून काही जण अजन्म कुमारे जळतात. हे तुमच्या महालावर विमान उतरताना आमची नजर क्षणभरही हटत नाही.
विशेष म्हणजे स्वर्गीय भगवानराव बापूंनी सुरू केलेल्या या संस्थेला पुढे नेण्याचे कार्य अध्यक्ष सतीश नाना लोमटे, सचिव राजेंद्रजी लोमटे यांनी सातत्याने सुरू ठेवून एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तसेच या कार्यक्रमात लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले होते. शेला पागोटे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी लकी ड्रॉमध्ये बक्षीस पात्र ठरलेल्या विद्यार्थिनींना व प्राध्यापकांनाही यावेळी बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय समारोप करताना प्राचार्य डॉक्टर अखिला गौस यांनी अधिक माहिती देत विद्यार्थिनींचे अभिनंदन केले.
शायरी का माहौल है, इसलिए मैं आपको एक शेर कहती हूँ। हजार गम चाहे दिल के मकान में छुपा कर रखना, हंसी मगर सजा के होठों के दुकान में रखना. जिंदगी, आप मालूम है कि जिंदगी में हर रोज एक नई समस्या खड़ी है, लेकिन जीत उसी की होती है जो अपने इरादे में पक्के रहे. हमको अपने इरादे में पक्का रहना है. मुसीबतें आती है, परेशानी आती है, चले जाती है. ये प्रोग्राम ले रही हूँ, लेकिन एक शेर कहती हूँ सर. कहते हैं कि मुसीबत में आता है खुदा याद, कहते हैं कि मुसीबत में आता है खुदा याद, हम पर तो वो गुजरी के खुदा भी ना रहा याद. तो आज ये बहुत सर ने कम टाइम में बहुत अच्छा बोले. स्टूडेंट भी ऐसे चाहिए सर, जिद करने वाले. हमारे स्टूडेंट अच्छे हैं, जिद करते हैं, लेकिन जिद लेक्चरर वही पूरी करते हैं जो पूरी करने के काबिल होती है. और अगर कोई भी जिद पूरी करेंगे तो ना वो लेक्चरर है ना वो विद्यार्थी है. यानी अपने बच्चों का जिसमें फ़ायदा होना वही हम लोग करते हैं. हमारे पास का हर लेक्चरर, हर टीचर चाहे लेडीज़ हो, जेंट्स हो, जूनियर हो, सीनियर हो, वो हमारे बच्चों को बहुत सही तरीक़ा से गाइडेंस कर रहे हैं. सर ने अपने भाषण में बोले कि गाइडेंस ऐसा करना, नौकरी लगे या ना लगे, लेकिन वो जिस जिस परिवार में जाए, जिस घर में जाए, उनके अखलाक, उनके किरदार ऐसे होना कि लोग लोगों ने कहना कि ये महिला कॉलेज से पढ़कर आई है.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मेघराज पवळे यांनी केले, तर आभार प्राध्यापक नाथराव घरजाळे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, Ambajogai.